नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, VKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे परभणी दंगलीतील सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत मृत्यू. त्याच विषयी आजची आपली चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की गेल्या काही दिवसात <clears throat> Parbhani या ठिकाणी संविधान चौकामध्ये जे संविधानाच्या प्रती ठेवल्या होत्या, काचाचा एक बॉक्स बनवला होता, बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती होती. या ठिकाणी एका माती फिरू म्हणजे इस्मानी त्या ठिकाणी जाऊन ती काचेची पेटी दगडाने फोडली आणि संविधानाच्या प्रती पायदळी तुडवल्या, तसाच फाडून रस्त्यावरती फेकून दिल्या. त्यामुळं तिथल्या काही युवकांनी जे पाहिली घटना आणि पाहिल्यानंतर त्यांनी त्या युवकाला पकडून बेदम चोप दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी निषेध मोर्चा निघाला. या निषेध मोर्चाला हिंसक वळण लागलं. हिंसक वळण असं जबरदस्त लागलं की त्यामध्ये पोलिसांच्या गाडीची तोडफोड झाली, <clears throat> नागरिकांच्या गाड्यांची तोडफोड झाली, घरावर हल्ले झाले. म्हणजे हे सगळं कुठल्या तरी जातीवाद्यांनी घडवून आणलं की काय अशी एकंदरीत परिस्थिती झाली. भारतीय संविधान हे देशाची प्रतिमा आहे. भारत देश त्या संविधानावरती चालतो. हे संविधानाचा जो झालेला अपमान आहे किंवा संविधानाबद्दल एखाद्याच्या मनात चीड आहे किंवा संविधानाच्या विरोधात जे जे काही कृत्य होतात या सगळ्याला विरोध करणं हे भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं काम आहे. मग तो दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा, ब्राह्मण, गुजर, हिंदू, मारवाडी, जेवढ्या जाती आणि जेवढे धर्म आहेत भारतामध्ये त्या प्रत्येकाचं काम आहे की संविधानाचं रक्षण करणं. <clears throat> हे सगळं असताना मग एकट्या दलित समाजानंच त्याचं संरक्षण का करावं? दलित समाजाला असं वाटतं की हे भारतीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्यामुळं आम्ही त्याचं म्हणजे आपण रक्षण केलं पाहिजे. परंतु याच्यासाठी <clears throat> सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी उठलं पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी संविधानाचं रक्षण करण्यासाठी समोर आलं पाहिजे. एकट्या दलित समाजानेच आंदोलन करून नाही तर गुजर, बामण, मारवाडी, मराठा, धनगर सगळ्या लोकांनी म्हणजे एकत्र आलं पाहिजे आणि आंदोलन केली पाहिजे. परंतु या <clears throat> ठिकाणी फक्त <clears throat> दलित बांधवांनीच आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला मात्र हिंसक असं वळण लागलं.
हिंसक वळण हे आगीमध्ये रौद्ररूप झालं, म्हणजे आग, जाळपोळ, मोर्चे, हिंसक बनलं सगळं. पोलिसांच्या गाडीवर हल्ला, पोलिसांवर हल्ला, त्याचबरोबर घरांवरती हल्ला, अशा प्रकारे गंभीर प्रकरण झालं. परंतु या प्रकरणाला वळण देणारा मास्टर माइंड कुणीतरी वेगळाच असू शकतो. तर त्या मास्टर माइंडना पकडणं हे पोलिसांची जबाबदारी आहे, परंतु तसं न करता कोम्बिंग ऑपरेशन राबवले गेलं. त्यामध्ये दलित समाजाचे युवक पकडून जेलमध्ये टाकण्यात आले. त्याचबरोबर त्यांना काठीनं बेदम मारहाण करण्यात आली. त्यात <clears throat> दलित समाजातील महिला असो, मुली असो, मुलं असो, पुरुष असो, युवक असो, या सगळ्यांना पकडून पोलिसांनी जेलमध्ये टाकलं. तसंच त्यांच्यावरती अत्याचार केला, फार मोठा लाठी हल्ला केला, मारहाण केली आणि त्यातच सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. याला असंच म्हणता येईल की बाबा पोलिसांच्या हल्ल्यात किंवा पोलिसांनी एका दलिताची हत्या केली, असंच एकंदरीत या प्रकरणाला सध्या वळण आलेलं आहे. त्यातच <clears throat> उद्या महाराष्ट्र कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय ह्या दलित संघटनांनी घेतलेला आहे, दलित अनुयायांनी घेतलेला आहे. तर एका शूरवीर भीमसैनिकाची <clears throat> एकंदरीत हत्या असो किंवा पोलीस कोठडीत मृत्यू असो, परंतु याच्यावरती पोलिसांवरती शंका निर्माण केली जाते की पोलिसांनीच या युवकाला मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. <clears throat> संबंधित पोलीस अधिकारी असतील किंवा अजून कोण असतील की यांच्यावरती नॉमिनल तात्काळ का नॉमिनल अशी मुलावा दिल्यासारखी कारवाई केली जाईल आणि त्यानंतर मात्र त्या पोलीस अधिकाऱ्याला पदोन्नती दिली जाईल. <clears throat> नोकरीमध्ये देखील जात आणि धर्म आलेला आहे, जाती जातीत भांडण आहे, म्हणजे अधिकारी कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, तो समोरच्याला कशी वागणूक, म्हणजे अधिकारी देखील जातीवादी पद्धतीचे झालेले आहेत, अधिकारी देखील जातीय द्वेषातून कारवाई करत असतात, हे देखील आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि या परभणीतल्या दंगलीमध्ये तेच घडलेलं आहे. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हा तेव्हा मात्र मोठ्या प्रमाणात अशा दंगली घडतात आणि <clears throat> आदिवाशांना आणि दलित समाजांना नक्षलवाद्याकडं म्हणजे नक्षलवादी भूमिकेतून पाहिलं जातं, मुस्लिम समाजाला दहशतवादी भूमिकेतून पाहिलं जातं. तर हे ज्या ज्या वेळेस भाजपचं सरकार येतं त्या त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते आणि तीच परिस्थिती आता परभणीमध्ये झालेली आहे. परभणीचं जे कोम्बिंग ऑपरेशन आहे या ऑपरेशनच या गोष्टीला सगळ्या जबाबदार आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्यास अपयशी ठरलेला आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. <clears throat> तर दलित बांधवांनी देखील शांततामय आंदोलन केलं पाहिजे. असं बाहेरचं कोणीतरी येऊन आंदोलनामध्ये भडकाऊ भाषण किंवा उद्रेक होईल असं वक्तव्य करत असतील तर याला देखील कुठंतरी गांभीर्यानं या अशा गोष्टींकडे बघितलं पाहिजे, तर पुढचे अनर्थ टळू शकतो. आपण पाहिलं की परभणी म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आंदोलनाचं केंद्र बनलेलं आहे. त्याचबरोबर परभणी या ठिकाणी जो उद्रेक झाला, या उद्रेकाला गृहमंत्री देखील जबाबदार आहे, गृह मंत्रालय देखील अपयशी आहे की काय अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर या सोमवंशी सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला, त्या मृत्यूनंतर तरी सरकार काय धडा घेईल का? त्याचबरोबर.